Jalna जिल्ह्यातला घनसावंगी तालुका हा दुष्काळी पट्ट्यात येतो. त्यातच कधी गारपीट, कधी अवकाळीची भर ही वास्तविकता असल्यानं पारंपरिक शेतीतही नुकसानीत राहणारे शेतकरी या दुष्काळी परिस्थितीवर मात करून कमीत कमी पाण्यात कुठली पिकं घेतात याची माहिती घेत आता आधुनिक शेतीकडे वळू लागलेत. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे सुपेकर दाम्पत्य. नोकरीच्या निमित्ताने घनसावंगीत स्थायिक झालेले शेतकरी महादेव सुपेकर आणि त्यांची पत्नी सुषमा या दोघांनी शेतीत अभिनव प्रयोग करून सफरचंदाची शेती फुलवली आहे. त्यांनी थेट हिमाचल प्रदेशातून मागवलेल्या सफरचंदाची 3.5 एकरवर लागवड करून सफरचंदाची शेती फुलवली आहे. दुष्काळी पट्ट्यातले शेतकरी महादेव सुपेकर यांनी आपल्या शेतामध्ये 4 वर्षांपूर्वी अनोखा प्रयोग केला. तेव्हा परिसरातले शेतकरी त्यांना हसायचे, या भागात हे पीक येत नाही, उगाच स्वतःचं नुकसान करून घेताय असं म्हणायचे. पण गेल्या वर्षी या बागेत पहिला बहर आला तेव्हा मात्र लोकांचा या पिकाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. यावर्षी तर सफरचंदाची लाल चुटूक बाग बहरल्यानं सुपेकर दाम्पत्य आनंदी आहे. महादेव सुपेकर यांचं मूळ गाव अहमदनगर जिल्ह्यातलं. शासकीय नोकरीच्या निमित्ताने ते घनसावंगीमध्ये स्थायिक झाले. इथे शेती घेऊन त्यांनी शेतीत काही नवीन करता येईल का यावर विचार सुरू केला आणि आवड म्हणून शेतीत रमले. 7 वर्षांपूर्वी सुपेकर यांनी पुणे जिल्ह्यातल्या शिक्रापूर जवळच्या मुखराई या ठिकाणी अभिजित धुमाळ यांच्या सफरचंदाच्या शेतीला भेट दिली होती. तो यशस्वी प्रयोग पाहून काश्मीर, हिमाचल प्रदेशात पिकणारी सफरचंद आपण आपल्या बागेतही पिकवू शकतो असा विचार करून त्यांनी सफरचंदाची शेती करण्याचा निर्णय घेतला.
मी हरिमन 99 या सफरचंदाच्या रोपाची 1000 रोपाची लागवड केलेली आहे आणि हे सफरचंदाचे जे रोप आहे हे हिमाचलमधून विमानाद्वारे कुरिअरनी मागणी करून मी स्वतः हिमाचलमध्ये गेलो होतो. तिथं बुक करून विमानाने आणून मी 1000 सफरचंदाची झाडं माझ्या 3.5 एकर क्षेत्रावर घनसावंगी येथे याची लागवड केलेली आहे. ही माहिती मला अशी भेटली की मुखई शिक्रापूर जिल्हा पुणे येथील अभिजित धुमाळ यांच्या शेतामध्ये 7 वर्षापूर्वी हरिमन 99 रोपाची लागवड झालेली आहे आणि तीच लागवड पाहून त्या बगीच्याची मी पाहणी करून मी त्याच्यानंतर माझ्याकडं 1000 सफरचंदाची लागवड केलेली आहे. या सफरचंदाच्या शेतीसाठी मी पाण्याचं नियोजन माझ्याकडे 1 ते 1.5 एकर शेततळं आहे आणि ते भरून ठेवलेलं आहे. त्याद्वारे मी माझ्या बगीच्याची तहान भूक भागवतो पाण्याची. मी शेतकऱ्यांना असं आवाहन करणार, जरी थोडी खर्चिक बाब असली तरी शेतकऱ्यांना मी अशी विनंती करेल की आपण 200, 100, 200, 300 थोड्या प्रमाणात का होईना झाडाची लागवड करावी, कारण जेणेकरून 1-2 पैसे नगदी पीक म्हणून याच्याकडं पाहावं. कारण मी आणि माझी मंडळी आम्ही जी पारंपरिक शेती न करता माझी मंडळी ही कायमस्वरूपी शेतीमध्ये असते, कारण मी सर्व्हिसला असल्यामुळं माझी शेती मंडळी ही सर्व शेतीतील कामं पाहते. आता आमचं नियोजन असं ठरलं आहे की हे 3.5 एकर क्षेत्र आहे आणि या सफरचंदाच्या झाडाची लागवड ही 12 बाय 12 आहे आणि जे मध्ये सेंटरला 6-6 फुटाचं जे मध्ये सेंटरला अंतर येतं त्याच्यावर आम्ही ड्रॅगन फ्रूटची एक 650 पोलची लागवड आम्ही ड्रॅगन फ्रूटची करणार आहोत. आणि या बाजूला जे 1 एकर क्षेत्र खाली आहे इथं खजूरची लागवड करणार आहोत.
निर्णय पक्का झाल्यावर माहिती घेत त्यांनी हरमन 99 या जातीची 1000 रोपं कुरिअरने हरिद्वार ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत विमानाने आणली. तिथून कारमधून ही रोपं घनसावंगीपर्यंत आणली गेली. या सर्व वाहतुकीसाठी त्यांना सफरचंदाचं एक रोप पडलं 218 रुपयांना आणि ड्रीप वगैरेचा खर्च पकडून 3 लाखांचा एकूण खर्च त्यांचा झाला. या रोपांना पाण्याची फारशी आवश्यकता नाही, पण शेततळ्यात साठवून ठेवलेल्या पाण्याची मदत पावसाळ्यानंतर घेऊन पाण्याचं नियोजन केलं. हलक्या प्रतीची जमीन आवश्यक असल्याने सुपेकर यांनी शेतीचं योग्य नियोजन केल्यानं तिसऱ्या वर्षी या रोपांना पहिला बहर येऊन सफरचंद लागण्यास सुरुवात झाली. आता चौथ्या वर्षी सगळी बाग सफरचंदांनी बहरली आहे. सध्या सफरचंदाची झाडं फळानं लगडली असून बागेतून 200 ते 250 कॅरेट सफरचंदांचं उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे आणि त्यातून 8 लाखांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा सुपेकर दाम्पत्य व्यक्त करतायत.
हे जे सफरचंदाची झाडं आहेत हे हरिमन 99 या जातीचे आहेत. ते माझ्या पतींनी हिमाचल प्रदेशावरून विमानाने आणलेत आणि त्यांना मी फक्त आणि फक्त माझ्या कष्टानेच साथ देते. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर खूप आनंद वाटतो आहे आम्हाला आणि आम्ही खूप कष्टाने हा प्रयोग यशस्वी केला आहे. याच्यात कसलाही म्हणजे चुकीचा प्रकार नाही, कारण याच्यामध्ये ह्या झाडांना खूप कष्ट पण करावं लागतं आणि त्याला जपावं पण लागतं. याच्यामध्ये आम्हाला अजूनही एक नवीन प्रयोग करायचा आहे, कारण ह्या 4 झाडामध्ये आम्हाला एक ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावायचे आहेत आणि एक खजूरचे पण झाडं लावायचे आहेत. हा आमचा नवीन प्रयोग आहे. पारंपरिक शेती करणाऱ्यांना आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की समज पारंपरिक शेती आता परवडतच नाही आहे, कारण खूप कष्ट करावं लागते आणि थोडे थोडे त्याला थोड्या थोड्या ज्या पिकांना भावही मिळत नाही. थोडंफार पाणी करून किंवा थोडं नियोजन पैशाचं करून थोडी का होईना झाडं सर्वांनी लावायलाच पाहिजे.
नोकरीतून जास्त वेळ मिळत नसल्याने या बागेची सर्व काळजी सुषमा सुपेकर यांनी घेतली. घरदार सांभाळून त्या सफरचंदाच्या शेतीत राबल्या, पिकांची योग्य काळजी घेतली.
एकही मजूर न लावता या दाम्पत्याने मेहनतीतून दुष्काळी भागात सफरचंदाची शेती फुलवली आहे. या यशस्वी प्रयोगाने सुखावलेल्या या दाम्पत्याने आता शेतीत ड्रॅगन फ्रूट आणि खजूर शेती करण्याचा निर्णय घेतलाय. लोक हसतील, नावं ठेवतील, पण आपण प्रयोगशीलतेची कास न सोडल्याने, न डगमगता शेतीत लक्ष दिल्याने हिमाचलचा सफरचंद घनसावंगीसारख्या दुष्काळी भागात फुललाय, यातच या दाम्पत्याला समाधान आहे. जालन्याहून अनंत साळी, Lokmat डिजिटल.